ज्या पद्धतीनं आमच्या शमीरभाई असतील, राजेश असेल, अजित असेल, गणेश असेल, या सगळ्यांनी पक्षप्रवेश केलाय. तुम्ही काळजी करू नका, आपल्याला सभासद नोंदणी करायची, आपल्याला बेरजेचं राजकारण करायचं, वजाबाकीचं राजकारण करून कुणाचंही भलं झालं नाही आणि आपल्याला सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जायचं. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची परवा पुण्यतिथी होती, अमितभाई आले होते, मी होतो, देवेंद्रजी होते, एकनाथराव होते. तिथं आम्ही त्यांच्या समाधीच्या पुढे नतमस्तक झालो. किती साली? 1630 ला महाराज जन्माला आले, 1680 ला गेले. त्या काळामध्ये हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, परंतु 18 पगड जाती 12 बलुतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. भेदभाव केला नाही. हा इतिहास आहे. जय छत्रपती संभाजी महाराज वडू आणि तुळापूरला आम्ही तिथं स्मारक करतोय 350 कोटी रुपयाचं. त्याच्यामध्ये एकही लढाई न हरणारा राजा जर देशात कोण होऊन गेला तर ते छत्रपती संभाजी महाराज होते. आज छावा चित्रपटामध्ये बरंच नवीन पिढीला ते कळून चुकलेलं आहे. ते आता मी संगमेश्वरला जिथं महाराजांना पकडलं ना तिथं मी आता चाललो याच महिन्यात, आणि तिथं पण मी एक चांगल्या पद्धतीनं महाराज जिथं थांबले होते, जो इतिहास आहे पुढच्या पिढीला कळला पाहिजे आणि त्या प्रकारे तिथलं स्मारक करणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौंडीचं स्मारक आजच सकाळी माझे ACS चे राजगोपाल देवरा माझ्याकडे आले होते 9 वाजता आणि मला म्हणले की दादा या स्मारकाच्या संदर्भात कुठल्या डिपार्टमेंटच्या कडे हे काम द्यायचं, नियोजनला द्यायचं का? नियोजन खातं माझ्याकडे. मी म्हणलं नियोजनला द्या, माझ्याकडे नियोजन पण निमित्त पडेल, पैशाची अडचण येणार नाही, कारण अर्थ मंत्रालय आपल्या ताब्यात आहे. अतिशय देखणं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावाला साजेसं स्मारक करणार. मी विश्वास राम शिंदे साहेबांशी बोलेल, सगळ्या मान्यवरांशी बोलेल, पण आपल्या सगळ्यांना अभिमान वाटेल अशा पद्धतीनं स्मारक करणार. काम करायचं तर लोकांनी पण नावच घेतलं पाहिजे. अशा पद्धतीनं पुढच्या पिढींना देखील पाणी सीमा खोऱ्यातील वाटलं होतं का? बोगद्याने आलं की नाही? मगाशी पण मान्य साहेबांनी कोणीतरी बोगद्याचा उल्लेख केला. आता तंत्रज्ञान फार पुढे गेले. आजच जम्मू काश्मीरमध्ये सगळ्यात मोठा देशातला बोगदा तिथं तयार झालेला आहे रेल्वेचा, सगळ्यात मोठा.
आता आम्ही पुणे मुंबई रस्ता तिथे एक बोगदा करतोय, अर्धा तास तुमचा वेळ वाचणार आहे. घाटच नाहीये. सिंहगड इन्स्टिट्यूट मध्ये आज शिरायचे बोगद्यात आणि थेट खाली खोपोलीवर निघायचे. घाट नाही, कुठेही त्रास नाही. जग असं चाललेलं आहे. आणि त्या रस्त्यानी आम्ही देवेंद्रजी एकनाथराव आपल्या राज्याला पुढे नेण्याचा प्रयत्न करतो. काल आम्ही विमान सुरू केलं अमरावतीचं. मी आता बीडचा पालकमंत्री आहे, बीडला मी विमानतळ करतोय. बीडला जामखेडकरांनो इन्क्युबेशन सेंटर आणि इनोव्हेशन सेंटर 200 कोटी रुपयाचं मी मंजूर केलं. 7,000 मुलं मुली शिकतील, कदाचित माझ्या जामखेडची पण तिथं जातील. आर्ट्स सायन्स कॉमर्सचं शिक्षण देऊन आता चालणार नाही. आता कुठलं शिक्षण दिल्यानंतर माझ्या इथल्या मुलाला मुलीला काम मिळणार आहे हे शिक्षण देण्याची गरज आहे. तशा पद्धतीनं आज आपण टाटाशी टायअप केलंय. टाटा काल पत्र आले पेपरला बातम्या आल्यात आज कुठल्या तरी वेगवेगळ्या पेपरला की 165 कोटी रुपये ते देणार आहेत आणि 35 कोटी रुपये मी डीपीसी मधनं टाकणार आहे. 200 कोटीचा प्रोजेक्ट. मी तिथं थोडीशी कठोर भूमिका घेतली. मी वैयक्तिक माझ्याकरता घेतली नाही, तिथली कामं होण्याच्या करता घेतली. तिथल्या सगळ्या चुकीच्या गोष्टी मी बंद करतो. मी सांगितलं चालणारच असली तरी आज मित्रांनो तुम्हाला सांगतो, देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस 35 कोटी लोकसंख्या होती. आज किती झाली? 140 कोटी. चौपट लोकसंख्या वाढवण्याचं काम आपण केलं. त्याच्यात काय जगात कोणी आपला हात धरत नाही. आता चायनालाही मागे टाकायचंय. इतके दिवस चायना पुढे होतं, पण आता चायना एकावर थांबायला लागले. आणि आम्ही सांगून दमलोय, अरे बाबा आमच्या लहानपणी आमच्या आजोबाला जमीन होती जवळपास 150 एकर, त्यांना 6 मुलं, त्यांना आली 25-25 एकर, त्यांच्या मुलांना झाली 2 मुलं, आली 12.5 12.5 एकर. आता त्यांना 2 मुलं झाली, आली 6.25 6.25 एकर. पुढच्या वेळेस अत्यल्प भूधारक आणि त्याच्या पुढच्या वेळेस भूमिहीन. काय करावं काय, कुठनं जमिनी आणायच्या, कुठनं पाणी आणायचं. जेवढं काही सह्याद्रीच्या परिसरामध्ये आम्ही सारखा तिथं अभ्यास करतोय. टाटाच्या बरोबर मध्ये मुख्यमंत्री आम्ही सगळ्यांनी चर्चा केली की टाटाची धरणं ही वीज तयार करायला वापरली जातात. त्या काळामध्ये फक्त पाण्यावर वीज तयार केली जायची. आता न्यूक्लिअरवर, आता वाऱ्यावर, आता सोलरवर, सूर्यप्रकाशावर पंप चालतो की नाही? त्याच्यामध्ये आता त्याच्या संदर्भात कोजन बगॅसवर, तुमच्या भागातले कारखाने बगॅसवर वीज तयार करतात.
कितीतरी वेगवेगळे प्रकार वीज तयार करायचे निघालेले आहेत. आणि त्यामुळं आम्ही त्यांना म्हटलं की बाबा आम्ही तुम्हाला दुसरी वीज देतो, आज पाण्याला महत्व जास्त आहे, तुम्ही तुमचं पाणी प्यायला द्या. पुण्याला आणि पिंपरी चिंचवडला म्हणजे शेतकऱ्यांना शेतीचं पाणी कमी पडतं. बारामतीत चालली तिथं जात असतो, पुण्यात महत्वाच्या कामाला भेटी देत असतो. मला काही उद्योग नाही, मला काही वेळ नाही. इमारती विमारती आज बारामतीतल्या कशा झालेल्या आहेत? लक्ष द्यावं लागतं, जीव ओतून काम करावं लागतंय, तेव्हा काम उभं राहतंय. या गोष्टीचा विचार माझ्या जामखेडकरांनी या निमित्तानं केला पाहिजे, अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. माझी एवढीच जाता जाता तुम्हाला सगळ्यांना सांगणार, समाजात मेहरबानी करा आणि भेदभाव त्या ठिकाणी असता कामा नये. जात, धर्म, भाषा, प्रांत अशा कारणावरून समाजामध्ये दरी निर्माण करण्याचा प्रयत्न अलीकडच्या काळात देशातल्या काही राज्यामध्ये चालू आहे, परंतु तसा कोणताही प्रयत्न आपल्याला यशस्वी होऊ द्यायचा नाही. आपण कायम शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनं इथं सामाजिक ऐक्य टिकवलेलं आहे. सर्व समावेशक विकासाच्या मार्गावर आपल्याला पुढे जायचं आहे आणि हीच तुमची माझी आपल्या सर्वांची सामूहिक भावना असली पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, माता भगिनी, तरुणांची तरुणींची काळजी घेणारा पक्ष आहे. सर्व धर्म समभाव, सामाजिक न्याय हेच आमचं धोरण आहे. नव्या महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्यावर विचारावर चालणारा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने प्रत्येक समाजाला न्याय दिला पाहिजे. सर्व जाती धर्मातील लोकांना समान संधी मिळते का नाही हे पाहिलं पाहिजे. अशीच कायम भूमिका महेश तू असेल, बाकीचे आमचा त्या ठिकाणी अशोक असेल, बाकीचे सगळे इथं सहकारी बसले, बाळासाहेब आहेत, राजे. 61 लाख. आता ही लोकसंख्या जर वाढली, मला तिथं काम करून झाले जवळपास 25 वर्ष, 30 वर्ष, लोक म्हणतील की मागच्या मी काय केलं. आज उद्याची आम्ही निर्णय घेताना 50 वर्ष डोळ्यासमोर निर्णय घेत असतो. वाईटपणा घेताना 5% लोकांचा वाईटपणा घ्यावा लागतो, पण 95% जनतेला फायदा होतो. किती? 95%. मित्रांनो, या पद्धतीनं काम करावं लागतं. आज आता याच्यात काय झालं, कोण म्हणतं कॉन्ट्रॅक्टर बदलले, कोण आणखी काय म्हणतंय. अजूनही इथले एसटीचे काही प्रश्न सुटलेले नाहीये, अजून बरेच इथं प्रश्न आहेत. माग ज्यावेळेस रोहित आमच्या बरोबर होता त्यावेळेस 2.5 वर्षात इथं किती कोटी रुपये मी दिले त्यांची माहिती काढा.
आता तो माझ्याबरोबर नाहीये. सुदैवाने उमेशने उल्लेख केला, राम शिंदे साहेबांना महायुतीच्या सरकारने, भाजपाने विधान परिषदेचे सभापती केलं. आपल्याला इथल्या तरुणांच्या हाताला काम देण्याच्या करता कर्जत जामखेडला MIDC आणावं लागेल. बरेच जणांनी सांगितलं MIDC आणणार, MIDC आणणार, आली का? नाही आली. प्रयत्न करावा लागणार, वेळ द्यावा लागणार. पाण्याच्या बद्दल मगाशी चर्चा झाली. आज आम्ही मराठवाड्यामध्ये पलीकडे पश्चिमेकडे पडणारं पाणी आम्ही खाली आणतोय, त्याचा उल्लेख मी बजेटमध्ये त्या ठिकाणी स्पीचमध्ये केला. आपल्याला मराठवाड्यात जायकवाडी असेल, येलदरी असेल, सिद्धेश्वर असेल, माजलगाव असेल, तेरणा असेल, तिथलं मांजरा असेल, ह्या धरणामध्ये पाणी जास्तीचं आणावं लागेल. तशा प्रकारची व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी करतो. इकडचं पाणी मोठ्या प्रमाणावर पंचगंगेचं, कृष्णेचं, कोयनेचं वाहून जातं, ते पाणी बोगदा काढून आपल्याला इकडच्या भागामध्ये आणावं लागेल आणि उजनीत सोडावं लागेल. पुन्हा.